नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser लोकनीती. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. नॅशनल हेराल्डची जी केस आता पुन्हा एकदा वरती आलेली आहे आणि प्रत्यक्ष चार्जशीट सोनिया गांधी, राहुल गांधी, सॅम पित्रोदा आणि सुमन दुबे या चौघांच्या विरोधामध्ये ईडीनं दाखल केलेली आहे. आणि ती तशी का दाखल केली, तुम्ही हे राजकीय सूडबुद्धीनं वागत आहेत वगैरे वगैरे आरडाओरडा करत Congress च्या कार्यकर्ते आज देशभर प्रदर्शन करतात. म्हणजे हा Video तुमच्यापर्यंत आता पाच वाजता येतोय तेव्हा देशभरामध्ये Congress चे प्रदर्शन सुरू झालेले असतील. एक फार साधा सोपा बालिश बाळबोध मुद्दा मी सगळ्यात पहिल्यांदा तुमच्यासमोर ठेवतो की प्रत्यक्षामध्ये ही केस दाखल केव्हा झाली? जेव्हा युपीएचं सरकार होतं, भाजपचं सरकार नव्हतं, मोदी अजून पंतप्रधान झालेले नव्हते, अजून त्या सगळ्या निवडणुकीचं वातावरण जस्ट तापायला सुरुवात झालेली होती. या काळामध्ये सुब्रमण्यम स्वामी यांनी जी तक्रार केलेली त्याच्या विरोधामध्ये ही केस प्रत्यक्षामध्ये त्या तक्रारीप्रमाणे यांच्या विरोधात ही केस उभी राहिली. सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे आज जे भाजपच्या नावानं छाती पिटून रडायला लागले त्यांनी ह्याचं उत्तर द्यावं की केस तर युपीएच्या काळात तयार झालेली, प्रत्यक्ष दाखल केस युपीएच्या काळात झाली. एक दुसरा, मी त्याच्यातले सगळे आकडेवारी आणि हे फार बारकावे सगळे बऱ्याच जणांना समजत नाहीत म्हणून मी थोडंसं तुम्हाला मी सोपं करून सांगतो. एक कंपनी आहे, त्या नावामध्ये पण आपण बऱ्याचदा Young India, Associated Journal, National Herald या सगळ्या नावाच्या ह्याच्यामध्ये आपण अडकतो, म्हणून मी तुम्हाला थोडंसं ते सोपं करून सांगतो. एक कंपनी आहे, त्या कंपनीचं नव्वद कोटी रुपयाचं कर्ज आहे आणि त्या कंपनीच्या ॲसेट्स तेव्हा ज्या आहेत, ईडीनं हे सगळं जेव्हा केस दाखल झाली तेव्हाची गोष्ट आहे, तेव्हा की दोन हजार कोटी रुपयाची प्रॉपर्टी असलेली एक कंपनी आहे, तिच्यावरती नव्वद कोटी रुपयाचं कर्ज आहे. दुसरी एक कंपनी म्हणा, व्यक्ती म्हणा, ते थोडंसं आपण नंतर चर्चा करू. कोणीतरी येऊन असं म्हणतं की आम्ही तुम्हाला सगळं कर्ज घेऊन टाकतो आणि हे तुम्हाला पैसे देतो, म्हणून चाळीस काही चाळीस पंचेचाळीस लाख रुपयामध्ये ती कंपनी घेऊन टाकायची. चाळीस पंचेचाळीस लाखमध्ये त्या नव्वद कोटी रुपयाचं तुम्ही कर्ज फेडता, पण बदल्यामध्ये दोन हजार कोटी रुपयाची तेव्हाची प्रॉपर्टी जिची आजची किंमत पाच हजार कोटी रुपयाची आहे तुम्ही घशात घालता. म्हणजे इथून आक्षेप सुरू होतो. ही केस मूळ उभी राहिलेली ती अशी. हे एक, एक नव्वद कोटी तुम्ही कुठून आणले? हे Congress च्या ह्याच्यातून तुम्ही वापरले. मग ह्याच्यामध्ये जे Congress चे कार्यकर्ते आहेत, नॅशनल हेराल्ड जो Congress चा पेपर आहे, Congress चा अध्यक्ष त्याच्यामध्ये असावा असं न करता सोनिया गांधीचं नाव कसं काय येतं? समजा तुम्ही Congress चा अध्यक्ष म्हणले असते तर जो कोणी प्रत्येक वेळी Congress चा अध्यक्ष राहिला असता तो त्याच्यावरती असला असता. म्हणजे इथून हे जे सगळी शंका सुरू होती, त्याच्यानंतर हे जे बाकीचे दोन आहेत, मोतीलाल व्होरा की ते नंतर त्यांचं निधन झालं, ऑस्कर फर्नांडिस त्यांचं निधन झालं. म्हणजे आता हे दोन जे शेअर होल्डर्स आहेत, सोनिया गांधी आणि राहुल गांधी, अडतीस अडतीस शहात्तर टक्क्याचे शेअर होल्डर होते आणि बाकीच्यांचे मिळून चोवीस टक्के होते, ते तर दोघांचं निधन झालं. आता त्यामुळे हे सगळे शेअर होल्डर हेच झालेत. अख्खेचं अख्खं त्याच्यावरती पूर्ण ताबा राहुल आणि सोनिया यांचाच झालेला आहे. एक तिसरा एक छोटासा बाळबोध प्रश्न, जर तुम्हाला हे नव्वद कोटी रुपये तुमच्या कंपनीचे फेडायचे होते, Congress चा पेपर आहे, Congress ची कंपनी आहे, त्याचे सगळे ॲसेट Congress चे आहे, भले आज कोणी किती म्हणो नेहरूंनी वैयक्तिक पैसे खर्च करून नॅशनल हेरॉल्ड चालू केलं होतं, नामुक तमुक ढमुक, आज अधिकृतरित्या ते Congress कंपनीचं आहे, <clears throat> Congress पक्षाचं आहे. आता प्रश्न असा निर्माण होतो की तर तुम्हाला तेव्हा असं का नाही वाटलं, त्यांचे जे एक हजार शेअर होल्डर होते, जे सगळे स्वातंत्र्य सैनिक होते, त्यांना याच्यामध्ये सगळ्यांना इन्व्हॉल्व करावं किंवा हे नव्वद कोटी रुपये उभं करण्याच्या संदर्भामध्ये Congress चे कार्यकारिणी सदस्य म्हणा, Congress चे प्राथमिक सदस्य म्हणा किंवा Congress मधले काही प्रमुख नेते म्हणा, हे सगळं न घेता तुम्ही फक्त हे मोजक्या लोकांमध्ये कसं काय घेता, अशी ती साधारणतः ज्याच्यावरती आता केस चालू आहे. आणि ही जी सगळी त्यांची ॲसेट आहे, ज्या ज्या ठिकाणी ह्यांच्या बिल्डिंग आहे त्या ठिकाणी कमर्शियल व्यावसायिक वापरासाठी दिलेले आहेत. ह्याच्यावरती सुद्धा सगळ्या वेगवेगळ्या ह्या सगळ्या News चॅनल्सनी भरपूर स्टोऱ्या करून झालेल्या आहेत, भरपूर फीचर्स ह्याच्यावरती केलेत की हे नॅशनल हेरॉल्डच्या मालकीची असलेली बिल्डिंग, इथं बिअर बार कसा आहे, की हे व्यावसायिक पातळीवरती कसं चालवलं जातं, ह्याचे त्यांनी प्रत्यक्ष रेंट ॲग्रीमेंट कुणाबरोबर केलेत, हे प्रत्यक्ष वसूल केलेलं भाडं चाललंय कुठं, असे ते सगळे प्रश्न आहेत. हा एक भाग म्हणजे ही केस अशी आहे की ज्या कंपनीवरती नव्वद कोटी रुपयाचं कर्ज होतं ते चाळीस पंचेचाळीस लाखाला तुम्ही विकत घेता आणि ज्याची ॲसेट दोन हजार कोटी रुपये असते. एक ढोबळ मानानं समजून घ्यायला. आता जो दुसरा मुद्दा आहे, Congress पक्ष निदर्शनं करतो आहे, राहुल आणि सोनिया यांना कोर्टातच जायचं नाहीये. दोन हजार पंधरालाच फक्त एकदा हे कोर्टात गेले होते की त्यांना बेल मिळावी. यापूर्वी सुद्धा महात्मा गांधींच्या हत्येमध्ये संघाचा हात कसा आहे असं म्हणल्याच्या नंतर भिवंडीच्या कोर्टात एका संघ स्वयंसेवका संघ स्वयंसेवकाने तक्रार केल्याच्या नंतर हे वारंवार टाळत राहिले कोर्टामध्ये जाणं आणि शेवटी त्यांना झक मारत त्या भिवंडीच्या कोर्टामध्ये हजर राहावं लागलं. सुरतच्याही कोर्टातलं असंच प्रकरण आहे. तुम्ही सगळे मोदी चोर आहेत असं म्हणल्यामुळे मोदी नावाची जी घांची तेली अशी जमात आहे त्याच्यावरती तुम्ही कसा त्यांचा अपमान केला म्हणून यांच्यावरती गुन्हा दाखल झाला आणि त्याही सुरतच्या कोर्टामध्ये हजर राहायला राहुल गांधींनी सातत्यानं नकार दिला, कारण त्यांना अपमान वाटतो. एका साध्या जिल्हा तालुका पातळीवरच्या जिल्हा पातळीवरच्या खालच्या कोर्टात आम्ही हजर कसं राहायचं, ह्यांचं स्टेटस इतकं मोठं. म्हणजे मी तुम्हाला तीन प्रकरणं सांगतो ही सगळी यांच्या विरोधातल्या केसेसबद्दल बदनामीच्या खटल्याच्या संदर्भामध्ये किंवा ह्या नॅशनल हेरॉल्डच्या सगळ्याच्यामध्ये खालच्या कोर्टामध्ये हजर राहणे हाच यांना अपमान वाटतो.
म्हणजे जे स्वतः वारंवार हातामध्ये संविधान बचाव, संविधान बचाव, संविधानाची कॉपी घेता, संविधानावरती हल्ला कसा झालेला म्हणून सांगता, देशामध्ये लोकशाही कशी बुडालेली आहे, अघोषित आणीबाणी कशी आलेली, हे सगळे वारंवार बडबड करणारे स्वतः संविधानाचं पालन का करत नाही? कायद्याच्या समोर सगळे समान आहेत. जर तुमच्या नावानं समन्स निघालेला असेल तर तुम्ही ते टाळून तुमच्या वकिलाला पाठवून तारखा वाढवून शक्यतो तिथून केस काढून घेऊन वरच्या कोर्टामध्ये, या सगळ्या गोष्टी का केल्या जातात? आणि हे सतत सर्वसामान्य लोकांनी बघितलेलं आहे की राहुल गांधी, सोनिया गांधी, प्रियंका वाड्रा, रॉबर्ट वाड्रा यांना न्यायालयात हजर राहायचं नाहीये. जसं सोनिया गांधीसाठी राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार या नावाचं चेअरमन म्हणून एक वेगळं पद तयार केलं गेलं आणि पंतप्रधानाच्या बोडख्यावरती बसवलं ते. म्हणजे आपल्याकडं कायद्यामध्ये, संविधानामध्ये हे पद नाही, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार असं काहीतरी म्हणायचं आणि त्याच्यावरती एक अध्यक्ष म्हणायचं आणि त्याला म्हणजे सगळ्या शासकीय जाहिरातीमध्ये तेव्हा युपीएच्या काळामध्ये अधिकृतरित्या सोनिया गांधीचा फोटो होता. एक साधा प्रश्न आहे, सोनिया गांधीचा फोटो कशामुळे होता? पंतप्रधान आणि राष्ट्रपती ती संवैधानिक पद आहेत. आताच्या भाजपच्या जाहिरातीमध्ये मोदींचा फोटो आणि द्रौपदी मुर्मूंचा फोटो आपण समजू शकतो, पण भारतीय जनता पक्षाशी संबंधित अजून एखादा कुठला तरी ज्येष्ठ नेता अडवाणी समजा, अडवाणींचा आपण प्रत्यक्ष तिथे फोटो लावला, कशासाठी? हे जे गांधी घराण्याचं स्वतःला कायद्याच्या पेक्षा वरती समजण्याची जी पद्धत आहे, म्हणून आम्ही तो प्रश्न उपस्थित केलेला होता की त्या राजघाटावरती सगळ्या राजकीय नेत्यांच्या संविधानिक पदावरती असताना त्यांचा मृत्यू झाला, त्यांच्या समाध्या, त्याच्यामध्ये संजय गांधी कुठून आले? हा जो प्रश्न आहे हा फार महत्वाचा आहे की गांधी घराणं स्वतःला सगळ्या संविधानाच्या वरती, सगळ्या चौकटीच्या वरती, सामान्य माणसाच्या तर वरतीच, बाकीच्यांच्याही वरती समजतं, ही अडचणीची बाब आहे. उसंतवाणी, ईडीची कडक कारवाई खास, आवळला फास मजबूत. सोनिया राहुल अडकले त्यात Congress चा हात भ्रष्टाचार. पक्षाचा पेपर त्याची मालमत्ता कोण खाई हप्ता सुख नैव. कुटुंबाचा पक्ष अवघे गुलाम करीती सलाम घराण्याला. कायद्याची काठी बसता जोरात पडले घोरात घराणे हे. सत्ता होती तेव्हा चाले मनमानी, आता मानहानी जनतेत. कांत म्हणे बट्टा गांधी या नावाला, कशाचा हवाला कोण देतो, कशाचा हवाला कोण देतो. हे गांधी हे आडनाव लावतात, पण गांधी या नावाला हे सगळे बट्टा आहेत. दोन हजार कोटी तेव्हाचे असेस त्याचं ते असेसमेंट होतं, मूल्यांकन होतं, जे आता पाच हजार कोटीपर्यंत गेले. ही सगळी प्रॉपर्टी हे दोघं त्याच्यातले जे फक्त शेअर होल्डर्स आहेत, जे आता बुडाखाली दाबून बसलेले आहेत. आज तागायत यांनी ही सगळी संपत्ती Congress पक्षाची आहे असं म्हटलेलं नाही. आज त्यांची बाजू घेणाऱ्या Congress च्या चमच्यांनी एका साध्या प्रश्नाचं उत्तर द्यावं. नॅशनल हेराल्डच्या प्रॉपर्टीच्या बाबतीमध्ये ही सगळी प्रॉपर्टी Congress पक्षाची आहे. नॅशनल हेराल्ड ही जर Congress चं तुम्ही म्हणत असाल मुखपत्र होतं, राष्ट्रीय आंदोलनामध्ये सहभागी असलेलं मुखपत्र होतं, तर मग आता जो काही Congress पक्ष आहे त्या सगळ्या Congress पक्षाची मालकी, त्याच्या Congress पक्षाकडे या नॅशनल हेराल्डची मालकी का नाही? ह्याला जे काही तोटा झाला, जे काही व्हायचं ते झालं, त्या सगळ्यातून वरती येण्याच्या पेक्षा त्यांनी ती सगळी प्रॉपर्टी चाळीस पंचेचाळीस लाख रुपये देऊन यांनी कशी हडप केली, हे जे चित्र समोर आलेलं आहे की ते खोडण्याचा प्रयत्न प्रत्यक्ष कृतीने, बडबड करून नाही, सोनिया राहुल यांनी जे शेअर होल्डर आहेत त्यांनी का नाही केला, असा प्रश्न या नॅशनल हेराल्ड केसच्या निमित्तानं नैतिकदृष्ट्या उत्पन्न होतो. बाकी प्रत्यक्षामध्ये कायद्याच्या ह्याच्यामध्ये काय होईल, काय कारवाई होईल, काय निकाल लागेल ते तर पुढची गोष्ट. पण हा साधा प्रश्न उपस्थित होतो की नॅशनल हेराल्डची सगळी प्रॉपर्टी Congress पक्षाला राहुल आणि सोनियांनी का नाही दिली? इथेच थांबूया. धन्यवाद.